सांगली लोकसभा निवडणुकीसाठी संख येथील एकूण मतदार सहा हजार आठशे ब्याऐंशीपैकी चार हजार चौदा असे अठ्ठावन्न पूर्णांक बत्तीस टक्के मतदान घडले. यामध्ये कोणताही अनुचित प्रकार न घडता मतदान शांततेत पार पडले. अधिक माहिती अशी, संख येथील वयोवृद्ध, युवा पिढी, स्त्री, पुरुष सर्व मतदान करण्यासाठी भर उन्हातही मतदारांनी अतिशय उत्साहात आपला मतदानाचा हक्क बजावला असून संख शहरातील एकूण मतदान सहा हजार आठशे ब्याऐंशीपैकी चार हजार चौदा इतके मतदान झाले. बूथप्रमाणे पडलेले मतदान असे: वॉर्ड क्रमांक एकशे पासष्ट एकूण मतदान तेराशे पासष्टपैकी आठशे सदतीस, यामध्ये पुरुष चारशे सदुसष्ट, स्त्री तीनशे सत्तर. वॉर्ड क्रमांक एकशे सहासष्टमधील एक हजार सतरापैकी पुरुष तीनशे सव्वीस, स्त्री दोनशे पंच्याहत्तर, एकूण सहाशे एक. वॉर्ड क्रमांक एकशे सदुसष्टमध्ये एक हजार दोनशे चोवीसपैकी चुरू पुरुष तीनशे पंचेचाळीस, स्त्री तीनशे चोवीस, एकूण सहाशे एकोणसत्तर. वॉर्ड क्रमांक एकशे अडुसष्टमधील एक हजार तेहतीसपैकी पुरुष तीनशे एकसष्ट, स्त्री मतदार दोनशे चौऱ्याहत्तर, एकूण सहाशे पस्तीस मतदान. वॉर्ड क्रमांक एकशे एकोणसत्तरमधील एक हजार चोपन्नपैकी पुरुष तीनशे पंच्याहत्तर, स्त्री दोनशे एकोणऐंशी, एकूण सहाशे चोपन्न मतदान. वॉर्ड क्रमांक एकशे सत्तरमधील एक हजार एकोणनव्वदपैकी पुरुष तीनशे सेहेचाळीस, स्त्री दोनशे बहात्तर, एकूण सहाशे अठरा असे मतदान झाले. संख येथील एकूण मतदान सहा हजार आठशे ब्याऐंशीपैकी चार हजार चौदा असे मतदान झाले. प्रत्येक वॉर्डमध्ये पोलीस बंदोबस्त काटेकोरपणे असल्यामुळे कोणताही तक्रार अगर कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. शांततेत मतदान पार पडले.